धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक, मनोज जरांगे यांच्या प्रतिमेला पायाखाली तुडवून निषेध. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करत त्यांच्यावरील मनोज जरांगे यांच्या हत्येच्या कटाचा निषेध करण्यात आला. दरम्यान मनोज जरांगे यांच्या प्रतिमेला पायाखाली तुडवून आणि जोडे मारून मनोज जरांगे यांच्या बेताल वक्तव्याचा निषेध करत कार्यकर्त्यांनी आक्रमक होणार असल्याचा इशारा दिला. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी दिलीप मोरे, अहमदपूर.
आहे. दुग्धाभिषेक करण्यामागचं कारण हे आहे की बिनबुडाचे आरोप करून आमचं बहुजनांचं नेतृत्व संपवण्याचा कटकारस्थान हे जरांगे पाटील रचत आहेत. आणि विशेष म्हणजे एक सांगायचा प्रकार झाला तर गुणागोविंदानं नांदणारा हा महाराष्ट्र आपला, शिवरायांच्या विचारावर गुणागोविंदानं नांदणारा आपला महाराष्ट्र समाज असताना ह्यामध्ये जातीवाद पेटवून फक्त एका समाजाला टार्गेट करून हे आपल्याला संपवण्याचं कारस्थान चालू आहे आमच्या वंजारी समाजाला आणि आमच्या दैवताला. आम्हाला गोपीनाथराव मुंडे साहेब, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांनी एकत्रित येऊन संघर्ष करण्याचं शिकवलेलं होतं, पण यांनी आमचा संघर्ष मोडीत काढण्याचा प्रयत्न चालू केला आहे आणि आमच्या समाजाला एकदम बदनाम करण्याचा प्रयत्न आहे यांचा. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे, आम्हाला मराठा समाजाशी वैर नाही, पण समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणारे ह्या जरांग्याचं करायचं काय? जरांग्याचं करायचं काय? आमची एवढी इच्छा आहे.
नमस्कार, मी संतोष मुंडे, किनगावचा रहिवासी आहे. आम्ही आज या ठिकाणी जमलो असताना वंजारी समाजावर तीव्र शब्द आणि खालच्या भाषेवर टीका केली जात आहे प्रत्येक म्हणजे कुठल्याही याच्यावर जाताना. तर आमचं एकच म्हणणं आहे त्या ह्याच्यातून, या आमच्या समाजामार्फत का मुंडे साहेबावर ह्या जरांग्यानं हे खालच्या शब्दावर जी भाषा चालू आहे ती थांबावी, अन्यथा आमचा समाज आक्रमक होणार आहे. या गोष्टीबद्दल एवढंच सांगितलं.
किंवा अथवा मुंडे साहेबावर पंकजाताईवर बोलू नये ही विनंती आहे त्याला. आणि इथून पुढं कोणीही शांत बसणार नाही. तुम्ही एक पाऊल चालला, आम्ही दोन पाऊल चढू. इथून पुढं कोणी शांत बसणार नाही. हे आमच्यासाठी आमचं सर्वस्व आहे. आम्ही ह्यांच्यासाठी रक्ताचं पाणी करू. आणि जरा गेला कधीही त्यांनी इथून पुढं जर असे आरोप केले, आणि हे एवढा मोठ्या लायकीचा नाही जरांग्या, 2.5 कोटी सुपार त्याला, त्याची लायकी लागते. ह्याची लायकी एवढी नाही, 2.5 कोटीची नाही. देशी पेणारा पिदाडा माणूस आहे हा, ह्याची लायकीनुसार ह्यानं बोलावे बस. इथून पुढं धनंजय मुंडे साहेब ह्यांनी काही शब्द बोलला.
अभिषेक याच्यासाठी केला आम्ही. ते बेवडा जरांग्या उठायला उठसूट आमच्या दैवतावर पाहिजे तसे खोटे आरोप करून बोलत आहे आणि ते जातीवादी किडा असल्यामुळं त्याला फक्त आणि फक्त धनंजय मुंडे आणि पंकजा ताईला टार्गेट करीत आहे. त्यासाठी आम्हाला ते बेवडा जिथं दिसल तिथं त्याला जोड्यानं मी स्वतः मारणार आहे. आमच्या धनंजय मुंडे साहेबापर्यंत त्याची याची ताकदच नाही. जर आलाच तर आमच्यापासून पुढे झाला त्याची हिंमतच होणार नाही. त्याला असं तुडविणार आम्ही, ते जागेवर मारायला पाहिजे. आणि त्याला वाटायला की प्रत्येक माणूस मी शहाणा, मी शहाणा, आम्हाला मराठ्याशी वैर नाही, मगर या जरांग्या भेवड्याची थोडी दिसल तिथं त्याची खैर करणार नाही आम्ही.
ए वता थोडं वता.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.